नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र.
संपूर्ण कर्जमुक्ती, संपूर्ण कर्जमुक्ती.
थोरात या ठिकाणी संघर्ष समितीची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीत काय काय निर्णय झाले आहेत ते आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
8 जानेवारीला संपूर्ण शेतकरी संपावर जाणार.
या बैठकीमध्ये काय काय झालं आणि तुमचे ध्येय काय ठरले?
आजच्या या महाराष्ट्र राज्यातल्या संघर्ष समितीची आज आम्ही स्थापना केली. त्याच्याबरोबर आज जेवढे संघटना असतील त्या संघटना आणि पक्षविरहित ही समिती स्थापन करून आज महाराष्ट्रात आज नवीन चेतना शेतकऱ्यांसाठी देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज महाराष्ट्रातील आणि नाशिक जिल्ह्यातील जो कांदा उत्पादक आहे, हा कांदा उत्पादक पूर्ण भुईला आणि मातीमध्ये गाडण्याचं महापाप या केंद्र शासनाने केलेलं आहे. त्याचबरोबरीने कडधान्य असेल, कापूस असेल, साखर असेल, या प्रत्येक निर्णयाला ही शेतकऱ्यांची संघटना एकत्र नसल्यामुळे आज शेतकऱ्यांना जो केंद्राने घाला घातला आहे त्याच्या विरोधात आम्ही 8 जानेवारी त्या दिवसापासून महाराष्ट्रातील निर्यात बंदी तर बाजार बंदी या मथळ्याने आम्ही सगळे एकत्र येऊन जोपर्यंत निर्यात चालू होत नाही तोपर्यंत बाजार समित्या ह्या बंद राहतील. शेतकरी स्वयंपूर्तीने बांधावरून आंदोलन करणार आहे. बांधावरून आंदोलन करून स्वतःचा माल हा शेतावरच राखून ठेवणार आहे आणि दुधाचा जो गोठ्यामधून दूध जे जाणार आहे शहरासाठी, तर दूध गोठ्यातलं दूध गोठ्यातच ठेवायचं, डेअरीपर्यंत न्यायचं नाही. हे बांधावरील आंदोलन आम्ही आजपासून एकमुखी निर्णय सगळ्या पक्षांनी, सगळ्या संघटनांनी एकमुखी निर्णय घेऊन आज आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन आणि 8 तारखेपासून 8 जानेवारी 2024 पासून हे महाराष्ट्रातलं आंदोलन सुरुवात करणार आहोत.
याची सुरुवात कुठून करणार आहात आपण?
हा महाराष्ट्रातून सुरुवात होणार, सगळ्या महाराष्ट्रातून,
हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रात.
म्हणजे डोर टू डोर
प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर,
बांधापासून सुरुवात होणार आहे.
प्रत्येक
आमच्या बांधापासून सुरुवात होईल. प्रत्येक शेतकरी हा बांधावरून आंदोलन करणार आहे.
शेतकऱ्याच्या
आम्ही रस्ता रोको केला, शेतकरी शासनाला फरक पडत नाही. आम्ही साखळी उपोषणं केली, उपोषणे केली, सगळा काही प्रयोग केला, परंतु या निष्ठुर शासनाला, शासनकर्त्यांना कुठेही परिणाम होत नाही. तर त्याच्यामुळे आता आम्ही शेतकऱ्याच्या पोरांनी, जी शेतकऱ्याची अवलाद असेल, जो शेतकरी असेल, जो प्रामाणिक असेल, तो या आंदोलनात उतरेल आणि या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, येणाऱ्या पिढीला न्याय देण्यासाठी आता सगळ्यांनी एकत्र येऊन आणि एक चांगल्या पद्धतीचं आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. आम्ही जोपर्यंत आमच्या कांद्यावरील आणि शेतमालावरील निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं चालू राहणार.
तुम्ही विचार
निर्यात बंदी झाल्यामुळे कसं नुकसान होतंय आणि ही उठवल्यावर कसा शेतकऱ्यांना फायदा होतो?
आज जर तुम्ही इंटरनॅशनल लेवलला जर आपण बघितलं तर आज भारतीय कांद्याला खूप मोठी मागणी आहे आणि या मागणीचा जर विचार आपण केला तर उन्हाळा कांद्यापासून जर सुरुवात केली तर या शासनाने 40% निर्यात शुल्क लावला. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात कोणीही 40% अनुदान आपल्या शेतकऱ्याकडून निर्यातीसाठी शुल्क घेतलेलं नव्हतं.
त्यानंतर $800 परत निर्यात शुल्क वाढवलं, त्याच्यानंतर परत निर्यात बंदीचा प्रयोग त्यांनी केला. म्हणजे हा जो प्रकार जर बघितला तर साधारणतः उन्हाळ कांदा, पावसाळी कांदा आणि आता रांगडा आमच्या शेतातून बाहेर पडतोय. या रांगड्या कांद्याला सुद्धा यांनी जो दरोडा टाकलेला आहे, साधारणतः जर महाराष्ट्राचा विचार केला तर 1000 कोटी रुपयाचं नुकसान या हरामखोर शासनाने आमचं केलेलं आहे. म्हणजे आमचे स्वप्न होते, आम्ही रंगवलेले स्वप्न होते, आमच्या शेतामधून जर कांदा तयार होत असेल आणि तो कांदा पावसाळी कांदा जर 3 ट्रॅक्टर येत असेल आणि त्या 3 ट्रॅक्टरवर आम्ही आमचा उत्पादन खर्च भागवून आमच्या पोराचं, आमच्या कोणी दवाखान्यात असेल किंवा आमच्या घरादाराचं काहीतरी सुधारणा करायची असेल किंवा आम्हाला चांगलं तुमच्या शहरी लोकांसारखं जगता यावं याच्यासाठी जर आम्ही स्वप्न बघत असू आणि या स्वप्नाचा जर काडी कचरा करत असतील तर या शासनकर्त्यांनी आमचा 1000 कोटीवर दरोडा टाकलेला आहे, हा यांच्याकडून वसूल केला पाहिजे. याच्यासाठी हा शेतकऱ्याचा पोरगा आंदोलनाला उतरणार. म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर एका बाजूला तुम्ही कडधान्य आयात करायचं, त्याला तुम्हाला कोणाची परवानगी लागत नाही. तुम्ही त्याच्यानंतर सोयाचं तेल आयात करायचं, खाण्याचं तेल मोठ्या प्रमाणात मागवलेलं आहे. आज सोयाबीनचे दर जे 10 वर्षापूर्वी सोयाबीनचे दर होते ते आज आहे. म्हणजे 10 वर्षापूर्वीची मजुरी जर बघितलं तर 100 रुपये जर मजुरी असेल तर आज 400 रुपये मजुरी आहे. आणि तेव्हा मी 4000 रुपये क्विंटलने सोयाबीन विकत होतो, आज सुद्धा 4000ने विकतोय. माझा कापूस उत्पादक शेतकरी 3 वर्षापूर्वी 10,000 क्विंटलने कापूस विकला, आज तो 4000 आणि 5000ने विक्री करतोय. म्हणजे ही स्मार्ट कोणाला म्हणायचं? म्हणजे हे शासनकर्त्यांच्या डोक्यामध्ये आज शेतकरीच नसेल तर यांनी खुशाल मिलिटरी घालावी आणि शेतकऱ्यांच्या छाताडात गोळ्या घालाव्यात, अशी परिस्थिती गावागावामध्ये आणि खेड्याखेड्यामध्ये बांधा बांधावर झालेले. प्रत्येक बांधावर शेतकरी रडतो आहे की त्याचं मोठं नुकसान प्रत्येक पिकामधलं आहे, प्रत्येक पिकामधलं. ज्या वेळेला टमाट्याचे दर वाढले, कुठे तर 2000 रुपये कॅरेट झालं, तर तुम्ही नेपाळमधून नुसतं नाटक करतात आणायचं आणि सगळ्या भारतातल्या शेतकऱ्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात त्या वेळेला केलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुमचं अन्याय या शेतकऱ्यावर चालू आहे, तो अन्याय रोखण्यासाठी आता महाराष्ट्रातला शेतकरी सगळा एकत्र येईल आणि 8 तारखेपासून या आंदोलनामध्ये सहभाग होईल. या ठिकाणी कोण कोणत्या पक्षाचा आहे आम्हाला माहित नाही, कोण कोणत्या संघटनेचा आम्हाला माहिती नाही, पण शेतकऱ्याचा पोरगा म्हणून या ठिकाणी प्रत्येक शेतकरी या ठिकाणी उतरणार आहे आणि ते चांगल्या पद्धतीचं आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही उभं करणार आहोत. याच्यात आज सगळ्या संघटनेचे माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्या पक्षाचे लोक इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्रातून बरेच लोक येत आहेत, परंतु त्यांना नाशिक विभागातलं पहिलं आंदोलन सुरुवात आज झालेली आहे. उद्या परत संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळीकडे हे आंदोलनाचं बीज आता पेरण्यास सुरुवात.
की आपण पाहू शकतो की शेतकरी आता सरकारवर आक्रमक होताना दिसतोय. या ठिकाणी ही आढावा बैठक संपन्न झाली. आणखीन आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी काय विषय झाला तो त्यांच्या.
आता आम्ही सर्व शेतकऱ्यांना मिळून आणि शेतकरी कृती समिती महाराष्ट्र राज्य मिळून 8 जानेवारीला आम्ही कुठलाही शेतकरी जे शेतात पिकतंय ते आम्ही शहरात जाऊन देणार नाही, गावाच्या बाहेर जाऊन देणार नाही. आणि आम्हाला शेतकऱ्यांना वारंवार ह्या राज्यकर्त्यांनी फसवलंय. 11 डिसेंबरला मी उपोषणाला बसलो होतो, त्यावेळेस 19 डिसेंबरला ते उपोषण सोडवण्यात आलं. त्यावेळेस भारती पवारांनी पियुष गोयलांसोबत आमची बैठक घालून देणार होते असं आश्वासन देऊन ते उपोषण सोडलं. पण याच्यात राज्यकर्त्यांना आणि आमच्या शेतकऱ्यांचं कुठलंही घेणं देणं राहिलं नाही. मग आमचं घेणं देणं नाही तर आम्हाला तुमचं काय घेणं देणं आहे? तुम्हाला जर शेतीमाल फुकट खाऊ घालायचं तर आम्हीच विकणार नाही. आता आम्हाला विकायचाच नाही माल, आमचा माल आम्ही घरी ठेवू, तो आमच्या ढोरांना खाऊ घालू, पोरांना खाऊ घालू, दूध हे आमच्या पोरांमध्ये आमच्या पोरं स्ट्रॉंग करू लढाईसाठी, कारण ते दूध त्याचं लोणी तयार करू, काय जे करता येईल ते तयार करू, शेतीतला माल शेतीचं ठेवू, दूध बी घरात ठेवू, आम्हाला तुम्हाला द्यायचंच नाही, कुठून पिकून आणता आणू बघू. कारण हा भारत देश हा असा आहे, कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देश असताना या देशाला कुठं तुम्ही शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्याचं काम करताय? आता आमच्याच बापूंनी सांगितलंय मिलिटरी आणून आमच्या शेतात गोळ्या घालून द्या. आत्ताच गोळ्या घातल्याच हे, कारण निर्यात बंदी म्हणजे याच गोळ्या घातल्या आमच्या. कारण आमचा जो जे स्वप्न होते आमच्या मुलांना कुठंतरी शाळेचे फेया भरायच्या होत्या, मुलांचे लग्न करायचे होते, शेतीला भाव नसल्यामुळे आमचे पोरं 40-40 वर्षाचे 45 वर्षाचे झाले तरी लग्न व्हायना का?
निर्यात बंदीचा बाजारभाव.
मुली म्हणता अरे या शेतकऱ्यांच्या पोरांचं काहीच खरं राहत नाही. त्याच्यामुळे आमच्या पोरांचे लग्न न व्हायला कारण हे सरकार आहे, हे सरकारचं धोरण आहे. सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण आहे. कारण ह्या धोरणामुळं आम्ही पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालोय, फक्त नावावर उतार आहे आमचा, नाहीतर काहीच राहिलं नाही. कारण पैसा खिशात येत नाही आणि नाही येत नसल्यामुळं आमचे लग्न होत नाही.
बाजार बंद, आम्हीच बाजारात माल नेला, बाजारातच आम्ही माल नेला.
म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलंय, आम्ही इथून पुढं कुठलाही शेतीमाल 8 जानेवारीपासून हा शहरामध्ये आणणार नाही, गावाच्या बाहेर नेणार नाही.
आज या ठिकाणी मी पुणतांब्याचं बाळासाहेब चव्हाण शेतकरी. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे असं सांगितलं जातं. हा देशाचा कणा शेती आहे हा असं सांगितलं जातं. शेतकरी अन्नदाता आहे असं सांगितलं जातं. शेतकरी जगाचा पोशिंदा असं सांगितलं जातं. पण या पोशिंद्याच्या शेतमालाला सरकार भाव देत आहे का? हा अन्नदात्याच्या मालाला सरकार भाव देतच का? हा अन्नदाता स्वतःच घरी उपाशी असतो, शेतमालाला भाव भेटत नाही, त्याची संसार हा उघड्यावर पडलेला आहे, त्याची दखल सरकार घेत नाही. आणि शेतकरी हा काय आत्महत्या करण्यासाठीच जन्म घेतो का, असा प्रश्न आता शेतकऱ्याला पडलेला आहे. शेतकऱ्याच्या मुलाला वाटत नाही का आपण चांगलं शिक्षण घ्यावं, आपल्या घरी बंगला असावा, गाडी असावी, हे त्याला वाटत नाही का? शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही काय दर्जा देताय? लोकांच्या छोट्याशा का पेनला तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीला तुम्ही उद्योगाचा दर्जा देतात, पण शेताच्या मालाला तुम्ही उद्योगाचा दर्जा का देत नाही? शेतकऱ्याला तुम्ही उद्योजक का समजत नाही? शेतकऱ्याची जी भावी पिढी आहे, युवक आहे, हे आता पेटून उठलेलं आहेत. यापूर्वी पुणतांब्यापासून आंदोलनाला सुरुवात झाली. हे आंदोलन, आजच्या बैठकीचं आंदोलन हे महाराष्ट्रभर पसरल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या झोपलेल्या सरकारला जाग आल्याशिवाय राहणार नाहीत. माझी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या शेतकरी युवकांना विनंती आहे, नम्र विनंती आहे, तुम्ही पेटून उभे राहा, आपल्या हक्कासाठी संघर्ष करा. एवढंच या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या युवकाला सांगतोय.
की शेतकरी जागा झालेला आहे, पण सरकारला शेतकऱ्यांवरती राज्य करायचं आहे आणि शेतकऱ्यांवर जर राज्य करायचं आहे तर ते अशा पद्धतीने आम्ही करू देणार नाही. आमच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे आणि जर तो मिळत नसेल तर आम्ही आता असं ठरवलेलं आहे की आता आम्हीच संपावर जाणार आहोत. जर एखादा शिक्षक संपावर गेला, एखादा प्रोफेसर संपावर गेला तर ते चालतं, पण शेतकरी संपावर गेला तर चालत नाही का? हा आम्हाला आता प्रश्न विचारायचा आहे सरकारला. आणि म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की शेतकरी हा काही सर्वसामान्य माणूस नाहीये. स्वामी विवेकानंद म्हणायचे की God is not in the nook of the temple, he is not in the temple, he is there where tiller is tilling his farm and pathmaker breaking the stones in sun and shower. असा जर शेतकरी असेल आणि त्याचं जर मूल्यमापन, त्याच्या मालाचं मूल्यमापन जर सरकार करत नसेल तर आम्हाला सरकारला वेळी जाब विचारायचा आहे. आणि त्या जाब विचारण्यासाठी 22 तारखेला, आपलं 12 तारखेला पंतप्रधान नाशिकला येत आहेत. आम्ही इथं त्यांना जाब विचारणार आहोत की आमच्या शेतीमालाचं काय, शेतकरी म्हणजे काय, शेतकऱ्याच्या मालाचं मूल्यमापन म्हणजे काय, शेतकऱ्याच्या जीवनाचं काय, आमच्या जीवनावर आधारित आम्हाला भाव मिळाला पाहिजे. एखाद्या प्रोफेसरला त्याच्या संपूर्ण जीवनावर आधारित त्याला त्याचं वेतन ठरवलं जातं. शेतकऱ्याच्या वेतनाचं काय? आता शेतकरी जागा झालेला आहे आणि तो प्रश्न विचारतो आहे की आमच्या शेतीमालाचं काय? तुम्ही आमच्या शेतीमालाला ज्या वेळेला भाव द्यायला पाहिजे, ज्या वेळेला कुठेतरी भाव मिळतो त्याच वेळेला तुम्ही निर्यात बंदीसारखं शस्त्र वापरतात. कांदा असो, मग ते द्राक्ष असो, मग ती कपाशी असो, मग ते सोयाबीन असो, नाही तर कुठलंही पीक असो, आम्हाला आता शेतकऱ्यांना जाब विचारायचा आहे या सरकारला.
हा, तुम्ही माझं नाव सोमनाथ बोराडे. आज नाशिक येथं शेतकरी संघर्ष समितीची स्थापना झाली, शेतकरी संपावर जाण्याची. याच्यामध्ये सगळ्या लोकांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून सर्व संघटना पक्षाचे लोक एकत्र आले. माझं महाराष्ट्राच्या सर्व शेतकरी मुलांना, शेतकरी कुटुंबांना हात जोडून विनंती आहे, आपण याच्यामध्ये काही न आणता सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र ताकदीचं दर्शन दाखवा, जिथं शासन हे 100% नमल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
माझं नाव भगवान बोराडे. आज येथे शेतकरी संघर्ष संघटना आपलं समिती महाराष्ट्र राज्यातर्फे सर्व संघटनांना व जे काही समविचारी पक्ष असतील यांना एकत्रित करून आणि इथं आज जो काही निर्णय झाला का ज्या ज्या वेळेस शेतीमालाचे भाव वाढतात त्या त्या वेळेस सरकार निर्यात हस्तक्षेप करतं आणि निर्यात बंदी करतं. म्हणून आज इथं जर निर्यात बंदी केली तर आम्हीही बांधावरचा शेतीमाल बंद करू अशी घोषणा केली. आणि ज्या ज्या वेळेस शेतीमाल वाढतं, भाव वाढतो त्यावेळेस मात्र निर्यात बंदी होते, त्याच्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी झाला. संपूर्ण कर्जमुक्तीसाठी आमचा 7 महिन्यापासून लढा चालू आहे. जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान. शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा आहे. तर शेतकरी राजाची आता या राज्य सरकारनं त्यांनी हजा हजा चालवलेली आहे. फक्त शेतकरी राजाला जगाचा पोशिंदा म्हणून दर्जा दिलेला आहे. तर आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी आज निर्णय घेतलेला आहे का आपला माल आपल्या गावातून बाहेर जाऊन द्यायचा नाही, असा सर्व शेतकरी संघटनेनं निर्णय घेऊन आणि पुढील वाटचालीला सुरुवात करत आहोत. प्रत्येक गावातील माल ज्या त्या शेतकऱ्यांनी, शेतकरी संघटनेवाल्यांनी थांबवायचा आहे, कुणीही माल विक्रीला न्यायचा नाही असं आमच्या निर्णयात ठरलेला आहे. मी सिन्नरकर.
आज नाशिक येथील रावसाहेब थोरात सभागृहामध्ये आताच राज्यातील वेगवेगळ्या विभागातून आलेल्या शेतकऱ्यांची मीटिंग पार पडली. आजच्या मीटिंगचं वैशिष्ट्य म्हणजे 8 जानेवारी 2024 पासून राज्यातील शेतकरी संपावर जाणार आहे, तो संप पुकारणार आहे. कारण या कृषीप्रधान भारतामध्ये भारत सरकार वेळोवेळी निर्यात बंदी करून निर्यात बंदीची तलवार शेतकऱ्यांच्या मानावर चालवत आहे व त्यामुळं शेतीमालाचे बाजारभाव पडत आहे आणि शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे. आज आम्ही पुण्याहून, नगरवरनं, नाशिकवरनं अशा अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यामधून या ठिकाणी या मीटिंगमध्ये उपस्थित राहिलो आहोत आणि आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं आहे की राज्यातील शेतकऱ्याला सोबत घेऊन व राज्यातील सर्व संघटना संघटनाला सुद्धा सोबत घेऊन शेतकरी संपावर हे आंदोलन चालू करायचं आहे. सरकारची निर्यातबंदी तर शेतकऱ्यांची बाजारबंदी असं या आंदोलनाचं स्वरूप आहे. 8 तारखेपासून, 8 जानेवारी 2024 पासून शेतकरी आपला शेतीमाल, दूध, फळे, फुले, भाजीपाला, सोयाबीन, कापूस जे काही शेतीमाल असेल तो मार्केटला नेणार नाही व विकणार नाही. अशा पद्धतीने आंदोलन केल्यानंतर खऱ्या अर्थाने केंद्र सरकारला व राज्य सरकारला जाग येईल अशी आमची खात्री आहे.
रयत क्रांती संघटना अहमदनगर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब मांडे, नाशिक या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या केंद्र सरकारनं केलेल्या निर्यातबंदी, तर शेतकऱ्याला केंद्रानं केलेली निर्यातबंदी आणि शेतकरी जो करणार आहे ती बाजार समिती मार्केट बंद. पाहू आता या ठिकाणी 100 शेतकरी उपस्थित होते. त्यानंतर आता सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे आंदोलन करणार आहोत.
आज बघू शकतो की शेतकरी संघर्ष समितीची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि एका मताने शेतकरी संपावर जाण्याचा हा निर्णय घेण्यात
कोणता बॅच कोण होता दादा?
शांततेनं आम्ही हे करणार, आमचा माल आम्ही देणार नाही.
आलेला आहे. शेतकरी राजा हा जर संपावर गेला तर काय होईल हे राज्यकर्त्यांनी बघून घ्यावं.
राज्यकर्त्यांनी पुढचा विचार करायचा. राज्यकर्ते पहिले,
मी ज्ञानेश्वर सुराशेसह कॅमेरामन विक्रम गायधनी, Aplamaharashtra, नाशिक.
केंद्र सरकारचं काय बोलायचं राज्यकर्ते.